Shirur शहरातील राम मंदिरातील घडलेली घटना दुर्दैवी असून याचा सर्वांनी निषेध केला पाहिजे. पोलीस खात्याने लवकरात लवकर दोषी व्यक्तींवर कारवाई करून गुन्हे दाखल त्वरित अटक करावी अशी मागणी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांनी केली. शिरूर शहरातील राम मंदिरात मांसाहार सापडल्याची घटना घडल्यानंतर शिरूर बंदची हाक देण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर माऊली कटके यांनी राम मंदिरास भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व त्यांच्या हस्ते यावेळी आरती करण्यात आली. यावेळी आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी प्रशासनाला सूचना देत त्वरित कारवाई करावी अशी सूचना केली. तसेच घडलेला प्रकार निंदनीय असून याचा मी निषेध करत समाजातील काही प्रवृत्ती असते की 3-2 समाजामध्ये भांडणे लावण्याचा प्रयत्न करते. शिरूर शहरात अशा प्रकारचे वातावरण नसून काही लोक ते निर्माण करण्याचे काम करत आहेत, त्यांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा असेही कटके यावेळी म्हणाले. यावेळी राहुल पाचरणे, दादा पाटील फराटे, आबासाहेब सरोदे, रवींद्र काळे, शशिकांत दसगुडे, बाबासाहेब फराटे, जाकीर खान पठाण, नितीन पाचरणे, सुनील जाधव, प्रसन्न भोसले, चेतन तुबाकी, अजिंक्य तारू, अमोल लुनिया, आकाश साकणे, रवींद्र बैनाडे, आविष्कार लांडे, प्रतीक शर्मा, सुनील इंदुलकर, राजेंद्र क्षीरसागर, शरद कालेवार, स्वप्नील रेड्डी, गौरव लोढा, राकेश परदेशी, सागर सातारकर, विजय नरके आदीसह शेकडो रामभक्त यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार माऊली कटके यांनी मंदिराची पाहणी केली व बंद मागे घ्यावा अशी विनंती कार्यकर्त्यांना केली. यावेळी बजरंग दलाचे अजिंक्य तारू यांनी आमदार ज्ञानेश्वर कटके यांना मंदिराची परिस्थिती सांगत आम्ही 3 वर्षापासून मंदिर उभारण्यासाठी प्रयत्न करत असून ट्रस्टी सहकार्य करत नसल्याचे सांगितले. यावर लवकरच तहसीलदार, ट्रस्टी व संघटना यांची संयुक्त बैठक घेण्यात येईल असे सांगितले. त्यानंतर शहरात फेरफटका मारत सगळ्या व्यापाऱ्यांना दुकाने उघडण्याची विनंती माऊली कटके यांनी केली.
2-3 वर्ष झाले आम्ही या मंदिराचा फॉलोअप घेतोय संबंधित ट्रस्टींकडे, जे कोणी असतील ते इथले. आम्ही वारंवार 2-3 वर्षात आम्ही कमीत कमी 20 ते 25 वेळा बैठका लावल्या तिथं. ट्रस्टी कुठलेही ट्रस्टी इथं एकत्रित एका वेळेस अवेलेबल होत नाही आणि काय उडवडीची उत्तरे. 3 वर्षात आत्तापर्यंत एक सुद्धा कागद आमच्या समोर आलेला नाही किंवा इथं ट्रस्ट अवेलेबल आहे, ट्रस्ट आहे ह्याच्यावर का नाही, किंवा ह्याचे ट्रस्टी जे जुने आहेत ते चेंजिंग रिपोर्ट केलाय नाही केलाय, याची कसली शाश्वती नाही. आणि शाश्वती नसताना पण या मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे. मग ह्याच्यावर ट्रस्ट आहे का नाही हा पहिला प्रश्न आहे. आणि जे ट्रस्टी आहेत हे ट्रस्टी म्हणून इथे येते ते, पण ट्रस्टी बॉडी त्या कागदोपत्री ट्रस्टी आहेत का? आता हे 70-52 सालचे ट्रस्ट आहे, 52 सालापासून आत्तापर्यंत जवळजवळ 75 वर्षात मंदिराची व्यवस्था खूप चांगली होती. आत्तापर्यंत हे मंदिर वाढायला पाहिजे होतं, तर आत्तापर्यंत या मंदिराच्या 75 वर्षात एक पण वीट लागलेली नाही. मग हे ट्रस्टी कितपत जबाबदार आहे हा पण एक मोठा प्रश्न आहे. आणि हे मंदिर कधी होणार हा प्रश्न ट्रस्टींकडनं काही सुटण्याजोगता नाही आहे. तर त्याबद्दल काहीतरी तुम्ही काहीतरी भूमिका घेऊन याच्यात मार्ग काढावा अशी आमची इच्छा आहे.
कालचा प्रकार झालेला मी यासाठी चाललो होतो, मंदिराची परिस्थिती सगळी गावासमोर सगळ्यांसमोर मांडावं की मंदिराची अशी परिस्थिती आहे, कधी प्रश्न सुटणार, सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी. आल्यानंतर मागच्या बाजूला कचरा दिसला, हे समोर एक हे दुकान, त्याचे काही डिक्सीचे स्टिकर वगैरे दिसले. मागच्या बाजूला काहीतरी पिशवी होती, त्याच्यात मटण होतं. ते मटण असल्यानंतर PI साहेबांना फोन करून इथं बोलवलं, संबंधित ट्रस्टींना बोलवलं. एक ट्रस्टींना फोन केले, ते पुण्याला होते, त्यांनी दुसऱ्यांना पाठवलं. ते ट्रस्टी म्हणतात ते, पण आता ते कागद वाचलं नाही, त्यांना पाठवलं, ते इथं आले. ते आल्यानंतर साहेब येतच होते, त्यांना म्हणलं 2 मिनिटं थांबा, साहेब येतात ते, त्याला काय हात लावू नका, ते 2 मिनिटं राहून द्या. तोपर्यंत ट्रस्टींनी ते तिथं खाली ओतलं मंदिरात. समोर विरोध करत असताना मंदिरात चिकन किंवा मटन काय असेल ते खाली करणे हे कितपत योग्य आहे?
चुकीचं आहे.
मग ट्रस्टी कुठपर्यंत जबाबदारी आहे? आणि त्याच्यानंतर बोलताना ट्रस्टी म्हणतात तुम्हाला काय करायचं करा, तुम्हाला काय करायचं करा, आणि निघून गेले तिथनं. उद्या सकाळपर्यंत आम्ही हे साफ करतो असं साहेबांसमोर त्यांनी शब्द दिला, उद्या सकाळपर्यंत आम्ही करून घेतो, मला आता अर्जंट काम आहे. साहेब स्वतः इथं असताना, सगळं इथं असताना, एवढा मोठा गंभीर प्रश्न असताना इथून निघून गेलेत ते, आणि आत्ता पण इथं नाहीत. मग आता एवढे सगळेजण जमले तर ट्रस्टी जबाबदार आहेत ना, त्यांना काहीतरी गांभीर्य पाहिजे की आपण इथं थांबलं पाहिजे किंवा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. शाश्वतीच नाही कसल्या बाबतीत, कागदच नाही कसला. मी धर्म
मी आहे बरं बघाड्यांकडून. आणि कागदाचं तुम्ही जे म्हणताय, तुम्ही कित्येक वेळा आपल्या इथं येऊन गेलेला आहे गेले एक वर्ष, कित्येक वेळा तुम्हाला पाहिजे तेवढे कागद दाखवले.
एकदा पण नाही कागद बघितला.
तुम्हाला पाहिजे मला एक मिनिट द्या, हात नाही.
नाही, एकदा पण नाही बघितला.
हे थांबा थांबा.
वाद नाही करत आहे मी, फक्त एक ते म्हणले की कुठलाच ट्रस्टी इथं नाहीये,
बोलू दे, बोलू दे, हा बोलू दे.
नाही, त्याचं होऊ द्या, जाऊ दे.
बरं ठीक आहे, बोला बोला तुम्ही बोला.
कुठलाच ट्रस्टी इथं नाही म्हणून असं नाहीये. तुम्ही जितक्या वेळा तिथं आलाय तितक्या वेळा तुम्हाला कागद आम्ही दाखवली, आम्ही तुम्हाला चेंजिंग
आम्ही आतापर्यंत 20
2 मिनिट त्यांना बोलू द्या, त्यांचं होऊ द्या, मग बोलू आपण.
रिपोर्ट दाखवलाय. मला फक्त एवढंच सांगायचंय, मंदिराचा प्रश्न आपला राहिलेला एक वर्ष हे अतिशय बरोबर आहे, त्याची खंत आम्हाला सुद्धा आहे. दुसरी गोष्ट, मंदिराचं जे कायदेशीर काम आहे धर्मदाय आयुक्ताकडं, ते काम आपलं चालू आहे. त्या कामात आता फक्त त्यांचा एक जो फॉर्म येतो, ज्याने की आपलं ट्रस्ट जे पूर्वीचं होतं, ज्यात की मयत झालेले आहेत, त्या मयत कॅन्सल करून पुढचे जे लोक आहेत ज्यांची नावं लागलेली आहेत आता, ते त्यांनी एकदा सँक्शन केलं की ते आपल्या सर्वेला दाखवता येईल, ज्यांनी की आपल्याला परवानगी मिळू शकेल.
हे मी 3 वर्षापूर्वी पण ऐकत होतो, आता पण तेच आहे.
हे काम राहिलेलं हे 3 वर्षांपूर्वी नाही, कारण की चेंजिंग रिपोर्ट आपण ह्या वर्षात केले आहे दादा, त्यामुळे तुम्ही आले तुम्हाला दाखवलं.
अहो पण 3 वर्ष तुम्ही काय करता?
रेकॉर्डिंग
3 वर्ष तुम्ही काय करता?
ऐका ना,
त्यांचं
तुमच्या वडिलांची रेकॉर्डिंग ऐकू का मी?
2 मिनिटं ऐका ना. ए भैया, त्यांचं पूर्ण होऊ द्या, मग आपण बोलू त्यांना.
तुमचे वडील 1.5 वर्षापूर्वी हेच म्हटले, ते रेकॉर्डिंग ऐकू तुमच्या वडिलांची.
ऐका ना, ऐक ना, त्यांचं पूर्ण होऊ द्या, मग आपण
चाकणे त्यांचं उद्या, त्यांचं
खोटं कशाला बोलताय मग तुम्ही?
बोलू.
तर
त्यांचं उद्या त्यांना बोलू दे,
त्यांना बोलू द्या.
बोलू द्या चाकणे, थांबा 5 अग्रेसिव्ह नाही सर.
चाकणे पाटील, त्यांना पूर्ण बोलू द्या मग.
बरं, आता त्यांना तुमचं काय म्हणणं थांबा, तुम्हाला बोलायचं का
बोलू दे, बोलू दे,
माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला तुम्ही जितकाही वेळ आला तितक्या वेळा कागद दाखवलेली आहेत, काहीतरी काम चालू आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे.
अजून काय?
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की आम्ही खोटं बोलतो?
दुसरी गोष्ट,
तुम्ही आता कागद घेऊन येऊन दाखवू शकता, एवढी सगळे लोक आहेत, तुम्ही आता पण दाखवा.
चालेल
घेऊन या सर.
ते चेंजिंग रिपोर्ट झालाय, कुठला तरी कागद सगळ्यांसमोर दाखवा,
प्रश्नच मिटून जाईल ना तो.
चालेल.
संपला प्रश्न. तुम्ही
कालचा जो काही या ठिकाणी जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय असा या ठिकाणी घटना घडलेली. सर्वप्रथम मी या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि हे जो काही एक समाजामध्ये एक आपण म्हणतो ना विकृष्ट किंवा जे काही हा एक प्रकारचा समाजामध्ये एक समाज आहे की जो वेगवेगळ्या धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहे. तर हा जो प्रकार जी कोण मंडळी असतील ज्यांनी कोणी हा केलेला असेल तर त्यांच्यावरती आज प्रशासन या ठिकाणी आहे, तर मी त्यांना या ठिकाणी सांगतो की त्यांच्यात कडक कडक कारवाई करून त्यांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करता येतील हे या ठिकाणी सर्वप्रथम मी प्रशासनाला या ठिकाणी मी सांगतो की आपण लवकरात लवकर सखोल चौकशी करा त्याची, त्याच्यात तळागाळात त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. आणि हा जो काही प्रकार या ठिकाणी घडलेला आहे की याच्या ट्रस्टी आणि जो काही इतर आमच्या जे काही संघटना आहेत, मग त्याच्यामध्ये श्रीराम संघटना असेल, बजरंग दल असेल किंवा लहुजी सेना असतील, इतर ज्या अंगीकृत सर्व ज्या संघटना आहेत, ज्या संघटनेच्या माध्यमातून खरं तर अनेक वर्ष झाले या ठिकाणी पूजा अर्चा चालू आहे आणि आपल्या या ठिकाणी खरं तर हिंदू धर्माचं ज्या पद्धतीने या ठिकाणी आरती किंवा इतर माध्यमातून आपलं पावित्र्य राखलं जातं त्या पद्धतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा खरं तर या ज्या काही संरक्षण भिंत आहे किंवा या ठिकाणी जे जे CCTV पाहिजे किंवा इतर ज्या गरजेच्या गोष्टी होत्या त्या इथून पाठीमागच्या काळामध्ये या ठिकाणी व्हायला खरं तर पाहिजेल होत्या, परंतु त्या झालेल्या नाही. परंतु इथून पुढच्या काळामध्ये आपण त्याची काळजी घेऊ. आणि खरं तर एक वर्षापूर्वी याचं या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं, खरं तर त्याची सुरुवात व्हायला पाहिजे होती, पण ते नक्की कुठं कायद्यामध्ये कशा पद्धतीने अडकलेलं आहे याची जे ट्रस्टी आहेत, आता ट्रस्टींनी या ठिकाणी सांगितलं आमच्याकडं या एकीकडं संघटनामध्ये की पेपर वगैरे आम्ही विचारलं तर ते सांगतायत पेपर नाही आहेत, आता या ठिकाणी आहेत बागाडे वगैरे सर्व, तर ते म्हणतायत आमच्याकडे पेपर आहेत. तर त्या पद्धतीने तहसीलदार सगळ्यांना एकत्रित बैठक घेऊन त्या पद्धतीने कायदेशीर बाबी तपासून त्यात एक लोकप्रतिनिधीमधून काय मदत लागेल ती देखील याच्यामध्ये करून लवकरात लवकर या ठिकाणी ज्या पद्धतीने भूमिपूजन झालेलं आहे त्याची सुरुवात आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, सर्व ट्रस्टींना देखील या ठिकाणी विचारात घेतलं जाईल, त्यांच्याकडे काय पेपर आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलं की काही ट्रस्टी त्या ठिकाणी मयत आहेत तर त्यांची वारस नोंद झाली पाहिजे, तर त्या वारस नोंदसाठी जी काही मदत लागेल आणि लवकरात लवकर या ठिकाणी राम मंदिराचं काम चालू करण्यासाठी आम्ही सर्वजण मंदिर या ठिकाणी प्रयत्न करू. शिरूर शहर जर पाहिलं आपलं तर सर्व धर्म समभाव, सर्व धर्म एकत्रपणे या ठिकाणी चांगल्या गुण्या गोविंदाने या ठिकाणी काम करतायत, व्यापार करतायत, कोणाचे कुठल्या पद्धतीचे मतभेद नाही आहेत. परंतु हा काहीतरी समाजात वेगळ्या पद्धतीने एक मॅसेज देण्याचं काम किंवा असा एक या ठिकाणी समाज आहे की जो अशा पद्धतीने तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे, तर ते लवकरात लवकर शोधून आपण त्यांच्यावरती कारवाई करावी. आणि शिरूर शहरात देखील असं कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण नाही आहे, परंतु ते तयार करण्याचं काम ही काही मंडळी करत आहेत, तर त्यांचा मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी निषेध करतो. आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्व संघटनेला विनंती करतो की जे आपण या ठिकाणी बंद पुकारलेलं आहे, तर सर्व जे व्यापारी वर्ग असेल, जे अत्यावश्यक सेवा असेल, तर यांना आपण त्या ठिकाणी बंद मागे घेऊन मदत करावी, असे मी सर्व या ठिकाणी संघटनेला खरं तर मी मदत करतो हात जोडून, आणि त्यांनी देखील त्यात सहकार्य करावे असे मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
बंद मागे घेण्यास तयार आहे ना?